नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, Ladki bahin yojana ekyc कशा पद्धतीने करायचे आपल्या मोबाईलद्वारे घर बसल्या आपण एका मिनिटात करू शकतो. आता कशा पद्धतीने करायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर असा पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर ekyc करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर ते कॅप्चा भरायचा आहे. नंतर मी सहमत आहे असे क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP येईल, OTP टाकायचा आहे. त्यानंतर आता वडिलाचे किंवा पतीचे इथं आधार कार्ड टाकायचं आहे. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे आणि OTP टाकायचा आहे. नंतर इथे जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक महिना विवाहित किंवा अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे तर होय करायचं आहे. त्यानंतर सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाही तर होय करायचं आहे आणि येथे क्लिक करून सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची ekyc करायचं आहे. आता ekyc केल्यानंतर परत आपल्याला येथे लाभार्थ्यांचं आधार कार्ड टाकायचं आहे. तर ekyc complete असा तुम्हाला दाखवेल. अशा पद्धतीने ekyc करायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.